बिबटेवाडीचा ग्रामसेवक.
ते टकलू हंडे का?
प्रेमानं प्रेमानं. अयो हो. वय वय.
आले आले.
हा. अयो, बोललो होतो ना, डिट्टो पूजा सावंत.
Same to same.
हा.
कांचीबाई पाटील म्हणतात मला.
हा.
बाबू, हे कोण हाय?
हा.
अहो काय करते?
बिबट्याचं काका का मामा?
अहो, बिबट्याचा बाप आहे ते. हा, मग मग शिकारी शिकारी.
शिकारी हाय बाई तुम्ही?
हा.
मी पण करते शिकार.
हॅलो, काय सांगता?
बघायचंय का तुम्हाला?
हा.
हे बघा, लागला का लागला? अयो लागला. अयो अयो अयो.
मानवी हस्तक्षेपामुळे बिबट्यांची संख्या खूप वाढत चाललेली आहे आणि तसेच त्यांना त्यांचा भाग सोडून शहरात यावं लागतं, गावात यावं लागतं. त्यावर आधारित हे एक नाटक पुणे वनविभाग व मुंबईचा एक ग्रुप गीताली क्रिएशन यांनी आज सादर केले. ही समस्या काय आहे, का बिबट्यांची संख्या वाढते, त्याच्यावर उपाय काय, गावकऱ्यांनी काय करावं, जनतेने सरकारने काय करावं, याबद्दल त्यांनी एक विनोदी अंगाने असे नाटक सादरीकरण केले. त्याचा सर्वांनी खूप आनंद घेतला. या नाटकातील काही भाग हा आपल्यासाठी संपूर्ण रेकॉर्ड करण्याची परमिशन नव्हती, त्यामुळे छोटासा हा भाग आपल्यासाठी. धन्यवाद.
एस एच पाटील, सेवानिवृत्त प्रधान मुख्य वनसंरक्षक, माननीय श्री एन आर प्रवीण सर, मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक पुणे, माननीय खेडकर साहेब व भांगरे साहेब यांना विनंती करतो की दीपप्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
पंचमहाभूता वंदन करीतो, पंचमहाभूता वंदन करीतो, पंचमहाभूता.
तर मंडळी, आत्ताच नांदी झालेली आहे, म्हणजेच काय तर कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. बोला गणपती बाप्पा.
ऐका सांगतो एक कहाणी आणि सोबत ऐकू रांगडी गाणी.
वा वा वा
सात सुरांची साथ मिळू दे, रंग देवता इथं खेळू दे. एक आहे गाव त्याच बिबटेवाडी नाव. अरे हो हो इकडं कुठे? हो दिसला दिसला दिसला.
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, लांबून बाई चमकला, बाई चमकला,
आ टकल्या दोन टकल्या, आ टकल्या दोन टकल्या.
काय काय एवढ्या प्रवीण सर वगैरे बसले, काय इज्जत करता काय? हा नमस्कार. काय बुवा, कसा आहे तू?
अरे मी मस्त, तू कसा आहे?
अरे मी भारी. चिंता बुवा, किती दिवसांनी भेटला.
ए माझा मित्र गोविंद हांडे. गाव त्याच बिबटेवाडी नाव.
हा
आला बिबट्या गावात
बाबो,
दारात आणि डायरेक्ट घरात.
अर काय मग पुढं काय?
त्यानं पेटवलं रान, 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 त्यानं.
मला कळलंय समज, पण मी काय म्हणतो, नाही गावात बिबट्याचा एवढा धोका असताना एवढा ऑडियन्स जमलाय, त्यानं निघून जायचं का नाही?
हा काय?
म्हणजे खरंच एखादा बिबट्या या भिंती मागून आला आणि धरली का चंडी एखाद्याची, ओ लांब ठेवा त्याला पोराला थोडासा.
हा
हा नाही म्हणजे अरे भीती वाटते बाबा, नुकसान भरपाई आपल्याला द्यायला लागल.
नाही तसं नाही.
नाही नाही नाही, मला रिस्कच घ्यायची नाही बाबा. एक तर प्रायोगिक नाटक, त्यात लो बजेट आणि असा उड्यावर प्रयोग परवडणारच नाही, तुला सांगतो. मंडळी नमस्कार. काय थोडस तुम्हाला सांगतो, हे एकच वाट इकडून जायची, तर एक एक लाईनीतून उठून गेलं तरी चालतं.
अय हांडे, अरे काय करतो?
हा नाही नाही नाही
त्याचा विषय मात्र रिअलिस्टिक आहे.
आयला नाही नाही, पण आमच्या भावना बिवना सगळ्यांच्या दुखावल्या गेल्या तर?
अरे पण कुणाच्या भावना दुखावण्याचा हेतूच नाही ना.
हा नाही,
काय म्हणजे बघायचं का नाटक? मागे तिकडे बघायचं का नाटक? बघितलं का?
कालोख झाला, लाईट गेली काय, ट्रिप झाले का काय? हा असू दे असू दे, चालतंय, गरज नाही गरज नाही, आपण एवढे तेजस्वी आहे का लाईटची गरज नाही आपल्याला.
काय माहिती, पण त्याची आपल्याला गरज नाही. मग गरज नाही.
हा काहीतरी कोण?
नाटकाचा विलन, नाटकाचा विलन आहे बिबट्या.
हा
मांजरू शेळी मेंढी,
कुत्र मांजरू शेळी मेंढी,
कुत्र मांजरू शेळी मेंढी दारातून वडून नेली.
कुत्र मांजरू शेळी मेंढी दारातून वळून नेली.
त्या ना कळलं.
मला या नाटकात मी काय करतोय?
तू,
हा
अरे तू मेन आहेस.
मी नाही का?
मग हे सुधारचं चक्र आहे.
काय तुझ्या
मार तू.
प्रेम एक पण सुटला नाही. एकदा बिबट येतो समोर, टाकतो तुझ्यावर मी टोका. ला, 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 ला. दय्यप्पा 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 दय्यप्पा.
हो असेल असेल असेल. ते आम्ही म्हणलं फक्त सेल्फी घेतला असता, बाकी काय नाही.
सेल्फी सेल्फी सेल्फी.
नको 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 नको.
नको नको. अण्णा, माय सेल्फ बुवा.
चिंता बुवा.
Nice to meet you.
Nice to meet you अण्णा. पण तुम्ही इथे कशाला अण्णा?
ए चिंता, पुण्याच्या ऑडियन्स समोर हा असला घाणेरड्या जोकचा कॉन्फिडन्स कुठून येतो तुझ्या?
हा, तुझ्याकडनंच.
हा मी मा हे बघ
हे तुमचं गाव आता बिबट प्रवण क्षेत्र म्हणून डिक्लेअर होणार बघा. हे माहितीये?
कुनू
अयो, मोदींनी ते आफ्रिकेतून भारतात आणले ना, तो चित्ता.
आयला तो चित्त आहे.
हा
आम्हाला वाटलं वन विभागानं आमच्या गावात जे बिबटे पकडले ते तिकडे मोदींसमोर जाऊन चित्ता म्हणून खपवले. हा हा आयला ही समधी मांजर.
टायगर, जॅग्वार. करेक्ट.
बिबट्यांची संख्या कमी. अहो महाराष्ट्र अख्ख्या भारतात दोन नंबरला आहे बिबट्यांच्या संख्येत.
अयो, कर्नाटक तीन नंबरला.
हा, मग एक नंबरला कोण आहे?
हा वा वा. श्रीलंका असेल नाही काय?
ते आपल्या देशात आहे.
अयो, एमपी, मध्य प्रदेश.
हा एमपी हायला बघा, म्हणजे भारतात एवढे बिबटे आहेत आणि तुम्ही म्हणताय बिबट्यांची संख्या कमी आहे.
हा हा,
असं सरकारचं म्हणणं असतं.
मग असेल असेल असं आपला विरोध नाही.
सरकारचं म्हणजे असेल, आपण त्यात काय करणार विरोध.
हा
अयो, ऍक्च्युली ना तुम्ही कुठल्याच वाईल्ड ॲनिमलला मारू शकत नाही, पाळू शकत नाही.
हा
अयो, त्याला जर मारलं पाळलं तर वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्टच्या अंडर जेलमध्ये जाऊ शकता. अयो, ऍक्च्युली
आशीर्वाद देऊन गेल्यानंतर मला असा कॉन्फिडन्स आलाय, आता आमचं लग्न कार्य निर्विघ्न पार पडणार. पोरगी तर एवढी खुश झाले ना बाबा.
ए तिचं बारसं झालं, थांबा आता. नाही महाराज, तुमची श्रद्धा वगैरे कळते मला, पण त्या बिबट्याची गावावर दहशत आहे, भीती वाटते आम्हाला.
हा हा, अरे बाबा, घाबरायची गरज नाहीये बिबट्याला.
का
बिबट्याला घाबरायची गरज नाही, बिबट्याच आपल्याला घाबरतोय.
का हे? काय सांगताय महाराज?
बिबट्या आपल्याला घाबरतोय हेच सांगतोय मी.
करेक्ट.
नाही नाही, ते कळलं, पण बिबट्यासारखा एवढा हिंस्त्र प्राणी माणसाला कशाला घाबरेल?
अरे बाबा, घाबरायचं नाहीये, तुला सांगतो ना.
अरे भीती वाटते आम्हाला हो.
सांगतो मी, सांगतो, ऐक ऐक ऐक.
हा
फू बाई फू, फुगडी फू, भीतो कशाला रे गोविंदा तू रे गोविंदा तू रे.
फू बाई फू फुगडी फू, तो कशाला रे गोविंदा तू रे गोविंदा तू.
माहितीये.
अरे फू बाई फू, फुगडी तो कशाला रे गोविंदा तू रे गोविंदा तू.
फू बाई फू फुगडी फू, तो कशाला रे गोविंदा तू रे गोविंदा तू.
तुझ्या पावलाच्या.